चला नमस्कार विद्यार्थ्यांनो, एस टी महामंडळ भरती दोन हजार पंचवीस सर्वांना अनेक जणांचे प्रश्न होते, तर बॅच बिल्ला कसा काढायचा आहे ऑनलाईन, या संदर्भात सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे. तुमचा बॅच बिल्ला किती दिवसात मिळतो, कुठला फॉर्म भरायला लागतो, कुठून डॉक्युमेंट आणायचे, कुठं सबमिट करायचे, पैसे किती लागतात, सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. तर पहा, या ठिकाणी संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. तत्पूर्वी तुम्ही एस टी महामंडळाची भरती तयारी करत असाल तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाची बातमी. एस टी महामंडळ भरती दोन हजार पंचवीस आपण टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे एस टी महामंडळ भरतीसाठी. टोटल तुम्हाला त्या ठिकाणी पंधरा हजार जागा असणार आहेत. या एस टी महामंडळाच्या सगळ्यात मोठी ही भरती असणार आहे आणि सर्वाधिक प्रश्न आपल्या टेस्ट सिरीजमध्ये विचारलेले आहेत. श्री अकॅडमीचं आपलं ॲप आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, त्या लिंकला जाऊन ते डाउनलोड करायचं आहे. टेस्ट सिरीज नावाचं फोल्डर आहे. एकशे एकोणपन्नास रुपये सर्वात कमी फीस ठेवलेली आहे. बारा बारा म्हणजे एक वर्षापर्यंत तुम्ही ही टेस्ट सिरीज सोडवू शकणार आहात. टोटल एक हजार प्रश्न आहेत, प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण सुद्धा दिलेलं आहे. अधिक तुम्हाला काही माहिती हवी असेल तर आपला हा इथं व्हॉट्सअपचा नंबर आहे, या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, माहिती विचारून घेऊ शकता. ठीक आहे, चला बॅच बिल्ला ऑनलाईन कसं करायचं? सर्वात महत्त्वाची एस टी महामंडळ भरती. आता बॅच बिल्ला नेमका असतो काय, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी बघा, बॅच बिल्ला नेमकं काय असतो, तर एक बॅच असतो, त्याच्यावर क्रमांक असतो आणि तुम्ही पाहिलं असेल अनेक एस टी महामंडळाचे वाहक असतील, चालक असतील, त्यांच्या खिशाला तो लावलेला असतो. ठीक आहे, एक पितळ्या रंगाचा असतो, पितळाचाच असतो तो. ठीक आहे, बॅच बिल्ला दोघांनाही लागतो का, म्हणजे ड्रायव्हरला सुद्धा बॅच बिल्ला लागतो का आणि कंडक्टरला, तर हो, दोघांनासाठी सुद्धा आहे. आता तुमची जाहिरात ही मोठी आहे, ठीक आहे, त्यामुळे सेपरेट जागा असतील तर दोघांपैकी लागणार, परंतु दोघांनी काढून घ्या. बॅच बिल्ला नसेल तर एस टी महामंडळात तुम्ही अर्ज करू शकणार का, तर अजिबात नाही. तुमच्याकडे बॅच बिल्ला नसेल तर तुम्हाला अर्ज करता येणार नाही. त्यासोबत बॅच बिल्ला कुठून आणि कसा तुम्हाला काढायचा आहे त्याची सगळी माहिती मी देणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांना शेअर करा. बॅच बिल्ला मिळायला साधारणतः किती दिवस लागतात आणि त्याचा खर्च किती येतो, सगळ्या प्रश्नाची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, चला बघूया एस टी महामंडळ भरती दोन हजार पंचवीस बॅच बिल्ला म्हणजे नेमकं काय, तर बॅच बिल्ला म्हणजे एक अधिकृत परवाना असतो जो फक्त प्रशिक्षित जे आहेत, जे प्रशिक्षण झालेलं आहे आणि पात्र झाले अशा चालक आणि वाहकांनाच दिला जातो. सार्वजनिक प्रवासी वाहन चालवण्यासाठी किंवा कंडक्टर म्हणून काम करण्यासाठी कायदेशीररित्या तो आवश्यक असतो. बॅच असतो, त्याच्यावर नंबर असतो आणि त्याला बिल्ला म्हणतात. ठीक आहे, बॅच किंवा बिल्ला दोन्ही एकच.
आता तो कोणाला लागतो? तो दोघांना सुद्धा लागतो, बस चालकाला सुद्धा लागतो, ड्रायव्हर आणि कंडक्टर दोघांसाठी सुद्धा. खूप मोठी भरती असणार आहे, त्यामुळे संधी अजिबात गमावू नका. आपली टेस्ट सिरीज आहे, सगळ्यांनी जॉईन करा. फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये ठेवलेली आहे. श्री अकॅडमीचं आपलं ॲप आहे, डाउनलोड करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, डायरेक्ट टाकलं श्री अकॅडमी अशा प्रकारे लोगो येतो. ठीक आहे, काही प्रश्न असतील तर हा व्हॉट्सअप नंबर आहे, यावर तुम्ही विचारू शकता. टोटल एक हजार प्रश्न तुमचे असणार आहे. ठीक आहे, हां, आता पात्रता नेमकी काय? तर बघा, ड्रायव्हर पदासाठी तुमचं वय वर्षे हे कमीत कमी अठरा वर्ष पाहिजे. किती पाहिजे? कमीत कमी अठरा वर्ष तुमचं वय पाहिजे. तुमच्याकडे लायसन हेवीचं पाहिजे आणि तीन वर्षाचा तुमच्याकडे अनुभव पाहिजे लाय या हेवी वाहन चालवण्याचा. ठीक आहे, वैद्यकीय फिटनेस ते मिळून जात तुम्हाला. एम बी बी एस कुठलाही एम बी बी एस जो डॉक्टर आहे त्यांच्याकडून ते फिटनेस प्रमाणपत्र मिळतं, त्याची काही काळजी करू नका. बघा, कंडक्टरसाठी काय तर वय वर्ष अठरा त्याचं कंप्लीट असावं, त्यासोबत त्याची दहावी उत्तीर्ण असावी. काही ठिकाणी बारावी दिली जाते जाहिरातीनुसार, ते जाहिरात आल्या मी तुम्हाला माहिती देईल. वैद्यकीय फिटनेस हे एम बी बी एस जे डॉक्टर आहे बघा, या एम बी बी एस डॉक्टरचंच आणायचं, बाकीच्या कुठल्याही डॉक्टरचं चालत नाही. आणि तुम्हाला दोन फॉर्म भरायचे, एक म्हणजे सेकचा फॉर्म असतो ए सी सीचा plus L P S A, हे दोन फॉर्म कोणाला भरायचे आहेत? कंडक्टरला. कुठं मिळतात ते पण माहिती देतोय मी. ठीक आहे, बघा आवश्यक कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत आता यासाठी. नंबर एक, तुमचा आधार कार्ड म्हणजे तुमची ओळखीचा पुरावा असावा, तुमचा पत्ता त्याच्यावर असावा. तुमचा जन्म दाखलासाठी तुमचं वय किती आहे त्यासाठी तुमचा शाळा सोडलेला दाखला, त्या जन्मतारीख असते. ड्रायव्हिंग लायसन तुमच्याकडे असावं. वैद्यकीय प्रमाणपत्र गव्हर्नमेंट डॉक्टर म्हणजे अर्थात तुम्हाला म्हटलं एम बी बी एस या डॉक्टरचं ते असावं की मी सगळ्या गोष्टीसाठी फिट आहे. चारित्र्य प्रमाणपत्र पोलीस स्टेशनकडून तुम्हाला मिळतं. ठीक आहे, आता हा जो फॉर्म आहे बघून घ्या, S E C solvency employment certificate form, हा तुम्हाला तहसीलमधून घ्यायचा आहे. कुठून घ्यायचा आहे? तहसीलमधून घ्यायचा आहे. तो व्यवस्थित भरायचा आहे. तो मी तुम्हाला देतो व्हॉट्सअपला, टेलिग्रामला देतो मी तो फॉर्म कसा आहे बघून घ्या एकदा. त्याच्यानंतर L P S A local police station authentic, आता सा सरासरी सारखेच असतात फॉर्म. हा तुम्हाला आर टी ओमधून फॉर्म मिळतो. हा खालचा आर टी ओमधून, वरचा तुम्हाला तहसीलमधून फॉर्म घ्यायचा आहे, तो भरायचा आहे. टेलिग्राम किंवा व्हॉट्सअपला दोन्ही फॉर्म मी देतो, तिथून तुम्ही ते डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा आवश्यक कागदपत्र ही सगळे तुम्हाला कागदपत्रे कंपल्सरी आहे.
अर्ज कसा करायचा आहे तर बघा, सर्व तुमचे जे कागदपत्र आहे त्याची झेरॉक्स घ्यायची आहे. हा जो फॉर्म कंडक्टरसाठी लागतो तो फॉर्म तहसील कार्यालयात जायचा आहे, तिथून तो फॉर्म घ्यायचा आहे, भरायचा आहे. त्याच्यासोबत एल पी एस ए हा फॉर्म तुम्हाला आर टी ओ ऑफिसमधून घेऊन तिथं भरायचा आहे. सर्व फॉर्म भरून आर टी ओमध्ये तुम्हाला जमा करायचे आहेत. मेडिकल टेस्ट नसते तर तुमचं फिटनेस असतं ते करायचं, काय एम बी एसचं सर्टिफिकेट असतं ते चेक करतात, झालं. आणि तुम्हाला मग नंतर तो बॅच बिल्ला एक दोन दिवसामध्ये किंवा त्या ठिकाणी सात दिवसात, दोन ते साधारणतः एक सात ते आठ दिवसामध्ये, एक आठवडा धरून चला, तो बॅच बिल्ला तुम्हाला मिळतो. यासाठी खर्च आता किती रुपयापर्यंत साधारणतः येतो तर बघा, याचा जर खर्चाचा विचार केला तर तसा खर्च खूप कमी आहे, परंतु तुम्ही जर कोणी एजंट तिथं लावला असेल तर एक पाचशे सहाशे रुपयापर्यंत खर्च घेतात, तसे दीडशे रुपये त्या ठिकाणी लागतात. वेळ हे साधारणतः एक आठ दिवसापर्यंत, आणि जास्तीत जास्त पैसे जर म्हटलं तर एक पाचशे सहाशेपर्यंत तुम्हाला त्यासाठी फीज जे काय ते पैसे लागतात. आता बॅच बिल्ला म्हणजे तुमचं कायदेशीर परवाना असतो. सार्वजनिक वाहतूकसाठी तुम्हाला नोकरी करायची असेल, ठीक आहे, त्यामुळे ही संधी खूप महत्त्वाची आहे. वेळेमध्ये तो काढून घ्या, वेळ गमावू नका. आणि ह्या ज्या जागा आहेत साधारणतः तुमच्या पंधरा हजार जागा आहेत. किती जागा आहेत? एक पंधरा हजार जागा येणार आहेत, कारण सगळ्यात आत्तापर्यंतची मोठी ही तुमची एस टी महामंडळाची भरती असणार आहे. त्यामुळे हा बॅच बिल्ला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जे ड्रायव्हरसाठी फॉर्म भरतायत त्यांच्याकडे हेवी लायसन असावं, तीन वर्ष अनुभव असावा. त्याच्यासोबत जे क्लार्कसाठी फॉर्म भरतायत, शिपाईसाठी फॉर्म भरतायत, त्यांना क्लार्कवाल्यांना त्यांची टायपिंग पाहिजे, शिपाईवाल्यांचं काय नाही, एक दहावी पास असेल तरी शिपाईवाल्यांचं चालतंय. आणि आपली टेस्ट सिरीज आहे, सगळ्यांनी सगळ्यांनी घ्या. जर तुम्हाला एस टी महामंडळामध्ये भरती व्हायचं असेल तर ही टेस्ट सिरीज आहे. सध्याच्याला पेपर टाकलेले आहेत, सगळे पी डी एफमध्ये क्वेश्चन पेपर आहेत, त्या प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण दिलेलं आहे. आता मागच्यासारखी तुमची भरती होणार नाही, ही भरती तुमची ऑनलाईन टी सी एस घेणार आहे. त्याच्यामुळे टी सी एस जशा प्रकारे क्वेश्चन विचारतो आपण तसेच घेतलेले आहे. सगळ्यांनी एकदा चेक करा, खूप महत्त्वाची टेस्ट सिरीज जॉईन करा आणि सर्व जे एस टी महामंडळाची भरती करतात त्या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करू. ठीक आहे, थांबतो.